KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
धाराशिव जिल्ह्यात राष्ट्रवादी पदाधिकाऱ्यांचा रिजिग्नेशन, कारण बिराजदार यांना नाही उमेदवारीचे परमिशन. धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघासाठी अर्चना पाटील यांच्या नावावर दिनांक चार वार गुरुवार रोजी शिक्कामोर्तब करण्यात आला आणि धाराशिव जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये पक्षश्रेष्ठीवर नाराजी सूर उमटू लागले. जिल्ह्यातील पक्षाचे ज्येष्ठ निष्ठावंत नेते सुरेश बिराजदार यांना डावलत इतर पक्षातील नातेगोत्यातील आयात उमेदवारांना संधी दिल्याचे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आरोप करीत तीव्र भावनेत पक्षश्रेष्ठीवर नाराजगी व्यक्त करून पदाचे राजीनामा द्यायला सुरुवात केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चनाताई पाटील यांना दिनांक चार रोजी मुंबई येथे पक्षप्रवेश देऊन उस्मानाबाद लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. अर्चनाताई पाटील यांना उमेदवारी देण्यात आल्याने पक्षातील पदाधिकारी आक्रमक झाले आहेत. उमरगा तालुका अध्यक्ष बाबा जाफरी, उपाध्यक्ष राजकुमार माने, लोहारा तालुका अध्यक्ष सुनील साळुंके, जिल्हा कार्यकारिणी सदस्य अप्पू हिप्परगे, जिल्हा युवक उपाध्यक्ष मोहन जाधव, लोकसभा सोशल मीडिया अध्यक्ष शमशुद्दीन जमादार, मुरुम शहर युवक अध्यक्ष बाबा कुरेशी, शहर अध्यक्ष विठ्ठल पाटील यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले आहेत.
नमस्कार, मी राज
दिलेल्या राजीनाम्यात म्हटले आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रदेश उपाध्यक्ष सुरेशदाजी बिराजदार यांना पक्षाने गेल्या सहा महिन्यापासून लोकसभेची तयारी करायला लावून ऐनवेळी त्यांना डावलून इतर पक्षातील उमेदवाराला उमेदवारी देण्यात आली आहे. यामुळे निष्ठावंत कार्यकर्त्यावर अन्याय झाला आहे. याचा जाहीर निषेध करून पक्षाच्या पदाचा व प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देत असल्याचे नमूद केले आहे. जिल्ह्यातील सर्व भागातील पदाधिकारी राजीनामे देणार असल्याचे राष्ट्रवादीच्या जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांनी बोलताना सांगितले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची नाराजीचा फटका पक्षाच्या उमेदवाराला बसणार का की पक्षश्रेष्ठीकडून नाराज कार्यकर्त्यांची समजूत करण्यात येणार, ही आगामी काळात पाहणे तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे.
नमस्कार, मी राजकुमार शंकरराव माने, आलूर तालुका, उमरगा, जिल्हा धाराशिव. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा उमरगा तालुका उपाध्यक्ष असून मी आज त्या पदाचा राजीनामा देत आहे आणि माझ्या सदस्यत्वाचाही राजीनामा त्याबरोबर देत आहे. त्याचं कारण इतकंच आहे की आत्ताच हल्ली लागलेल्या निवडणुका, लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये एक प्रामाणिक कार्यकर्ता, प्रामाणिक पदाधिकारी म्हणून मी सांगू इच्छितो की आमचे नेते सुरेशदाजी बिराजदार यांना गेल्या सहा महिन्यापासून माननीय अजितदादा अजितदादा पवार साहेबांनी उस्मान उस्मानाबाद लोकसभा ही निवडणुकीत ही निवडणूक आपल्या पक्षाला उमेदवारी मिळणार असून तुम्ही त्या पदासाठी योग्य उमेदवार आहेत म्हणून तुम्ही कामाला लागा म्हणून शब्द दिला होता आणि त्यानुसार आमचे नेते दाजी गेल्या सहा महिन्यापासून पूर्ण जिल्हा प्रचारात संपर्कात राहून पिंजून काढलेला आहे. पण आज ऐन वेळेस इतर पक्षातून उमे इतर पक्षातून राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करून डायरेक्ट त्यांना उमेदवारी घोषित केली जाते आणि सुरेशदाजी बिराजदार यांना डावललं जात आहे. याचं कुठंतरी निषेध व्यक्त करण्यासाठी मी राजकुमार शंकरराव माने माझ्या पदाचा राजीनामा आज तालुका अध्यक्ष यांना सादर केलेला आहे. तर गेलं पस्तीस वर्षे कुठलंही स्वार्थ न ठेवता सुरेशदाजी बिराजदार यांनी पक्षासाठी काम केलेलं आहे. त्याचं फळ कुठंतरी उमेदवारी म्हणून आज आपणाला मिळणार होतं, पण तेही भेटलेलं नाही आहे. तर कुठलंही पद नसताना जनतेच्या संपर्कात असलेला असलेले एक नेते ज्यांनी शिक्षण क्षेत्रात, सहकारी क्षेत्रात भलं मोठं काम केलेलं आहे, आज त्यांना परत एकदम उमेदवारी डावलल्यामुळे मी त्याचा निषेध व्यक्त करतो. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी अप्पू इप्परगे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता. दोन हजार नऊपासून पक्षाचं काम करत होतो, परंतु आमचे नेते आदरणीय सुरेशदाजी बिराजदार साहेब यांना लोकसभेची उमेदवारी नाकारल्याने मी माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सदस्यासह जिल्हा कार्यकारिणी युवक सदस्यपदाचाही राजीनामा देत आहे.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.